तोंडावर तिरस्कार करणारी लोकं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोकं जास्त घातक असतात. माणूस अंगणात बागडून गेलेल्या पाखरालाही विसरत नाही, मग मनात बागडून गेलेल्या मनाशी मन जोडून गेलेल्या व्यक्तीला सहजासहजी कसा विसरू शकतो? भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते आणि हा माणूस कळायला फक्त माणुसकी लागते. लोहाराकडील अनेक हातोड्या तुटतात, पण ऐरण मात्र कायम टिकून राहते. अर्थात जे घाव घालतात ते त्यांच्या कर्मामुळे तुटतात, पण जे घाव सहन करतात ते कायम आयुष्य अनंत राहतात. फक्त पैशाला महत्त्व देणाऱ्यांनो लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कधीच चांगली माणसं टिकणार नाहीत. माणसं ओळखण्यात झालेली चूक हे आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. इज्जत पण त्यांनाच द्यायची ज्यांनी आपल्या अडचणीच्या काळात जपलं होतं. आपल्या वाईट वेळेत पळ काढणाऱ्या फुकट्यांना तर आपल्या चपलाजवळ उभं करायचं नसतं. राजकारण हे मित्रांनी मिळून करायचं असतं आणि ज्या मित्राच्या ताटात बसून खातो त्या मैत्रीमध्ये कधीच राजकारण करायचं नसतं. दुसऱ्याच्या तोंडातला घास हा आपल्यासाठी घास नसतो, तो एक तळतळाट असतो. माणूस डिप्रेशनमध्ये तेव्हाच जातो जेव्हा त्यानं कमावलेली गोष्ट त्याच्या डोळ्यासमोर नष्ट होते, मग तो पैसा असो किंवा नातं. भावनेची कदर नसलेल्या नात्यात निघालेल्या अश्रूंची किंमत शून्य असते. कुणी कुणाच्या आयुष्यात कायमचं राहत नाही. पानं उलटली की जुने काही आठवत नाही. आपण नसल्यानं कुणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या अस्तित्वानं कुणाला दुःख होता कामा नये. साथ देणारी माणसं कधी कारण सांगत नाहीत आणि कारण सांगणारी माणसं कधीच साथ देत नाहीत. आम्हाला एकटं पाडायच्या नादात लोकांनी स्वतःच्या उघड्या वाटा बंद करून घेतल्या. अरे दुसऱ्यांचं वाईट करून स्वतःला कधी सुख नसतं लागत. एखाद्या व्यक्तीला समजून घेता नाही आलं तरी ठीक आहे, नका घेऊ समजून, पण त्या व्यक्तीबद्दल गैरसमज मनात ठेवून दुसऱ्या कोणाला उलटसुलट सांगत फिरण्याचा अधिकार तुम्हाला कोणीच दिलेला नाही. जोपर्यंत तुम्ही लोकं काय म्हणतील या आजारातून बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही. एखाद्याची वाईट वेळ पाहून तुम्ही जर त्याला त्रास देत असाल तर लक्षात ठेवा, वेळेचा फेरा फिरला की तुम्ही सुद्धा रस्त्यावर येऊ शकता, ते पण शून्य मिनिटात.
जो तुमच्याशी हृदयापासून बोलत असतो त्याच्याशी कधी डोक्यानं बोलू नका. खऱ्या प्रेमाचा शेवट जर प्रत्येक वेळी लग्नानंच होत असता तर आज राधाही कृष्णाची बायको असते. कोणतंही नातं संपवताना शेवटची भेट होणं आवश्यक आहे. त्यामुळे आठवणीचा होणारा त्रास थोडा कमी जाणवतो. चिंतेएवढे शरीराचे शोषण दुसरं कोणीच करू शकत नाही. आयुष्यात कोणतीच व्यक्ती व्यस्त नसते, फक्त आपण किती महत्त्वाचे आहोत त्यानुसार ती व्यक्ती वेळ देत असते. मनाला झालेल्या जखमा या फक्त ज्याच्यामुळं झाल्यात त्याच व्यक्तीशी बोलून बऱ्या करता येतात.